सिन्नर तालुक्यातील माळेगाव औद्योगिक वसाहतीला अतिक्रमण व अवैध धंद्यांनी विळखा घातला होता. संपूर्ण परिसराला विद्रुपीकरण प्राप्त झाले होते. त्यात वाहतुकीला देखील या अतिक्रमणाचा फटका बसून किरकोळ स्वरूपाचे वाद निर्माण होत होते. म्हणूनच येथील निमा हाऊसद्वारे अतिक्रमण हटवण्याचे नोटीस बजावण्यात आले होते. त्यानुसार गुरुवारपासून पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण मोहीम राबविण्यात येत आहे. सिन्नर तालुक्यात दोन ठिकाणी औद्योगिक वसाहत आहे. अनेक कारखाने या ठिकाणी कार्यरत आहे. त्यामुळे स्थानिक व परप्रांतीय कामगारांची संख्या लक्षणीय आहे. ही संख्या पाहून अनेक स्थानिकांनी अवैध धंद्यांना एम I D C police यांच्या कृपा आशीर्वादाच्या जोरावर मुहूर्तरूप दिले आहे. दारू विक्री, मटका, पत्त्यांचे क्लब हे सर्रास चालू आहे. यातून गुन्हेगारी प्रवृत्ती वाढीस येत आहे. त्यामुळे तरुण पिढी गुन्हेगारीच्या मार्गाने जाऊन चोरी, दरोडे, खून असे गुन्हे करीत आहेत. मात्र याकडे पोलीस लक्ष देत नसून उलट हे धंदे चालावे यासाठी महिन्याचा हप्ता ठरवला जात आहे. दाखवण्यापुरते कार्यवाही करायची व आपला हप्ता वाढवून घ्यायचा असा गोरखधंदा सुरू आहे. अशाच अवैध धंद्याचा त्रास माळेगाव औद्योगिक वसाहतीतील इमाने इतबारे कुटुंबाचे पालनपोषण करणाऱ्या इतर छोट्या छोट्या व्यावसायिकांना सहन करावा लागला. निमा हाऊसच्या वतीने पोलीस बंदोबस्तात येथील सर्व छोटे मोठे अतिक्रमण काढण्यात येत असून रहदारी व विद्रुपीकरणातून येथील परिसराने यामुळे मोकळा श्वास घेतला आहे. माळेगाव येथील स्थानिकांनी या परिसरात मोठ्या प्रमाणावर अवैध धंदे सुरू केल्याचे यावेळी दिसून आले. या कार्यवाही दरम्यान निमाचे सुरकर यांसह इतर पदाधिकाऱ्यांनीही कार्यवाही केली. यावेळी त्र्यंबक येथील पोलीस कर्मचारी उपस्थित होते. SCN News साठी अक्षय गायकवाड.
एम I D सीमध्ये बेरोजगारी वाढलेली आहे खूप आणि अ, कंपन्या बंद झालेल्या आहेत. तर आम्ही छोटे मोठे स्टॉल टाकले तर या एम I D C ऑफिसवाल्यांनी स्टॉल तोडण्याचे काम करताय. तरी माझे माणिकराव कोकाटे यांना एक विनंती आहे का त्यांनी काहीतरी केलं पाहिजे, कारण की गोरगरीब या गोरगरीब गरिबांचं पोट याच याच्यावर तर चालतं. नाही तर कंपन्यांमध्ये कामं दिले पाहिजे बेरोजगारांना. आणि कंपन्यावाल्यांनी एवढे मोठे मोठे शेड बांधून ठेवले मार्जिनल स्पेसमध्ये, त्यांना एम I D सीवाल्यांना ते दिसत नाही. हे गरीब लोक दोन पैसे कमावतात ते दिसतं. आता ही समोरची कंपनी यांनी एवढं मोठं शेड बांधून ठेवलेलं आहे मध्ये, त्यांचं ते त्यांना तोडता येत नाही. आम्ही ऑलरेडी स्वस्तिक पेपर मिलचं लेटर पण दिलेलं आहे त्यांनी. त्यांनी मार्जिनल स्पेसमध्ये मोठे मोठे शेड बांधून ठेवले, गोडाऊन बांधले, त्यांना तोडायला आम्ही परमिशन दिली, त्यांनी तोडलं नाही. आणि हे छोटे मोठे टपऱ्या तोडून राहिले ते, म्हणजे बेरोजगार बेरोजगार करून राहिले ते. कंपन्या तर बंद झाल्या झाल्या, पण हे छोटे मोठे टपऱ्या तोडल्या नाही पाहिजे. त्यांना हीच विनंती आहे का त्यांनी असा अन्याय नाही केला पाहिजे.
आता एक टपरीमुळं सगळ्या अं, गरीब बिचारे सगळ्यांचं नुकसान होऊ राहिलं. आता याच्यासाठी काहीतरी सगळ्यांनी विचार करायला पाहिजे या गोष्टीचा, गरीब लोकांचा.
हा.
आता सगळे काही ते सगळं पोटपाणी, शाळा, आता स- सगळ्या काय गोष्टी याच्यावर चालू आहे आमच्यावाल्या.
आमचं पोट पाणी त्याच्यावर चालू आहे. घरदार आमचे आम्ही काय करणार मग?
ते एकामुळं सगळ्याचं नुकसान नाही व्हायला पाहिजे. सगळे एम I डीच्या साहेबांनी पण लक्षात घ्यायला पाहिजे, गरिबांच्या थोडा विचार करायला पाहिजे.
टपऱ्या उठवलं तर काय करणार?
त्यांचा नाही दोष, हे साला टपरीवाल्याचा दोष आहे का, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आला.
गावातील अ, प्रकल्पग्रस्त आहे, त्या प्रकल्पग्रस्तांना त्यांच्या रोजीरोटीचा वडापाव, चहा पाणी देऊन रोजी उदरनिर्वाह चालू होता. तरी आपल्या ग्रामस्थांनी स्थानिक प्रतिनिधींना ते दारूच्या धंद्यांची सुरुवात केली, तरी सगळ्या गोरगरिबांवर एखादा येते, तरी याचा निषेध मी निश्चित करतो आणि सर्वसामान्य लोकांवर अन्याय होतोय.
आज माळेगाव एम I D C येथे अतिक्रमण हटवण्यात आलेलं आहे. इथं अतिक्रमण बेफाम होतं, तर एम I D सीवाल्यांनी आज जी काही हे घेतली, इन्क्वायरी घेतली आणि जे काही पुढाकार घेतलाय तो एकदम चांगल्यासाठी घेतलाय. पण एम I D सीमधली दारूचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि या दारूमुळे इथं चोऱ्या व्हायला लागलेल्या आहे, मर्डर पण व्हायला लागले दारूमुळं. माळेगाव औद्योगिक क्षेत्रामध्ये ज्यांना ज्यांना पी ओ पी प्लॉट हे आलेले एम I D सीकडून, एक एक गुंठ्याचे जिथं प्लॉट आहे पी ए पी मध्ये भरपूर अशा हॉटेल आहे की एक गुंठ्याचा प्लॉट आणि तीन गुंठ्याचं शेड आहे, ते अतिक्रमण पण हटवण्यात यावं. जर ते अतिक्रमण करतात आम्ही काय पाप केलं? आमचे पोट आहे, आम्हाला पोटं भरायचे, तुम्ही ते पण अतिक्रमण काढा, हीच आमची विनंती. आम्ही जर तुमच्या शब्दावर तुम्हाला मदत करतोय, तुम्ही ते अतिक्रमण काढा आणि ते अतिक्रमणच आहे. तुम्ही एक गुंठ्याचा प्लॉट फक्त वापरायला दिलेला आहे, त्याच्यामध्ये तीन तीन गुंठ्याचे अतिक्रमण आहे. त्यांनी याच्यावर आजच कारवाई करा, कारण की आज आम्ही गरीब आहे, आमचे धंदे आणि आमचे पोटपाणी याच्यावर चालू आहे. आमचे पोटपाणी बंद आहे तर तुम्ही त्यांना पण हटवा, त्यांना तुम्ही लिगली दिले त्यांना म्हणा त्याच्यामध्ये चालवा, काही अडचण नाही आहे त्यांना, तुम्ही त्याला हे अतिक्रमण काढून टाका.
सिन्नर औद्योगिक क्षेत्रात वाढत वाढत असलेल्या टपऱ्या व त्यामध्ये चालू असलेले अवैध धंदे गावकरी उद्योग उद्योजक त्रस्त झालेले आहे. म्हणून या सर्व गोष्टीवर वाव बसण्यासाठी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ उपविभाग सिन्नर कडून अतिक्रमण निर्मूलन मोहीम सुरू करण्यात आली आहे. आज या ठिकाणी सर्व औद्योगिक क्षेत्रातील अतिक्रमण टपऱ्या व अवैध शेड स्ट्रक्चरल काढण्याचा आमचा मानस आहे. तरी सर्व सह सर्वांनी सहकार्य करावं अशी अपेक्षा आहे.